नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी 2023चा पीक विमा भरलेला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये 2069 कोटी रुपयांचं अनुदान 9 विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेलं होतं आणि आता त्या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना याचे मेसेज सुद्धा येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वाटप होत आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये 2069 कोटी रुपयांच्या वितरणाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जिल्हानिहाय आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत मित्रांनो, 9 विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा जवळपास वितरित केलेला आहे. एकंदरीत 9 विमा कंपन्यांना 2069 कोटी 34 लाख 69 हजार 958 रुपयाचं अनुदान वितरित केलेलं आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, पहिली विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी, या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. अधिकृत असा अपडेट आहे. भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे मेसेज सुद्धा येत आहेत. आणि मित्रांनो, सांगली, बीड आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून 247 कोटी 40 लाख 50,455 रुपयाचं वाटप केलं जात आहे आणि हे वाटप येत्या 8 दिवसामध्ये पूर्ण होणार आहेत. काही शेतकऱ्यांना जर पैसे आलेले नसतील तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर व रायगड या चारही जिल्ह्यामध्ये पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण होणार आहे. एकंदरीत 98 कोटी 99 लाख 55,849 रुपयाचं वितरण होणार आहे आणि जास्तीत जास्त संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे आणि उर्वरित भंडारा, पालघर व रायगड या जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये वाटप होणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, तिसरी विमा company HDFC Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत आणि राहिलेल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत वाटप सुरू झालेलं नाही. एकंदरीत HDFC कंपनीच्या माध्यमातून 300 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी अकोला, धुळे, पुणे व धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, चौथी विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा आणि नागपूर या तिन्ही जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून 370 कोटी 76 लाख 22,241 रुपयाच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची पाचवी महत्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल आणि सातारा असेल, या पाचही जिल्ह्यामध्ये 305 कोटी 88 लाख 13,660 रुपयाचं वितरण होणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून याच्या अगोदरही अहमदनगर जिल्ह्यामध्ये वाटप केलेलं होतं, परंतु भरपूर शेतकऱ्यांना 25% अग्रिम आलेला नव्हता. त्यामुळे सर्वप्रथम अहमदनगर जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे आणि उर्वरित नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित पीक विम्याचं वितरण होणार आहे. कारण की मित्रांनो, उर्वरित पीक विमा 1 मार्च पासून वाटपाला सुरुवात होतो. त्यामुळे मित्रांनो, आज 7 मार्च आहे, त्यामुळे पीक विम्याचं वितरण सुद्धा ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सहावी विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होत आहे. त्याचबरोबर अमरावती व गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून 300 कोटी 14 लाख 13,845 रुपयाचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, एकंदरीत SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 2,19,000 पात्र शेतकरी बांधवांना जवळपास 219 कोटी रुपयाचा पीक विमा 25% अग्रिम म्हणून वितरण करण्यात आलं. आणि याच्या व्यतिरिक्त आता उर्वरित राहिलेला पीक विमा SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून 53 कोटी 41 लाख 41,102 रुपयाचं वितरण लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केलं जाणार आहे. सर्वात जास्त मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळापैकी फक्त 32 महसूल मंडळामध्ये वितरण होणार आहे. कारण की 32 महसूल मंडळामध्ये अद्यापर्यंत पीक विमा वाटप भरपूर शेतकऱ्यांना बाकी आहे. त्यामुळे 32 महसूल मंडळामध्ये वितरण होणार आहे. मित्रांनो, आठवी विमा company United India General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 25% अग्रिमसाठी जवळपास 311 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण झालं आणि आता पुन्हा उर्वरित राहिलेल्या शेतकरी बांधवांना नांदेड जिल्ह्यामध्ये युनायटेड कंपनीच्या माध्यमातून वितरण सुरू केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे कमी प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. मित्रांनो, युनायटेड कंपनीच्या माध्यमातून एकंदरीत 155 कोटी 99 लाख 44,346 रुपयाचं वितरण युनायटेड कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. आणि मित्रांनो, पुढची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास 25% अग्रिमचं वितरण झालं, परंतु उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना बाकी आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा 75% बाकी त्याही शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. याचबरोबर गोंदिया आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. आणि एकंदरीत युनिव्हर्सल शॉम्पिओ जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास 134 कोटी 26 लाख 38,516 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण हे सर्व माहिती बघितलेली आहे, परंतु आता हेक्टरी रुपये किती जमा होणार आणि कोण्या पिकासाठी जमा होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर या 34 जिल्ह्याची परिस्थिती जर बघितली तर जवळपास बहुतांश जिल्ह्यामध्ये हेक्टरी जवळपास 8,000 पासून ते जास्तीत जास्त 22,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, एक जर छत्रपती संभाजीनगर जिल्हा किंवा भंडारा, पालघर, रायगड हे सर्व जिल्हे सोडले तर उर्वरित जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सोयाबीन असेल, सोयाबीनचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. याचबरोबर कापूस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर उडीद आणि तूर आणि मूग या तिन्ही पिकाचा कमी प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील संपूर्ण परिस्थिती बघितली. 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 2069 कोटी 34 लाख 69,958 रुपयाचं वितरण विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे किंवा वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.